नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतो तुम्हा सर्वांचं Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलवर. झाडीपट्टीतील नाटक, म्युझिक, कॉमेडी, लावणी, गीते इत्यादींचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आजच Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत रहा Zadipatti_Tarang युट्यूब चॅनल, झाडीपट्टीतील हटके आणि दर्जेदार व्हिडिओचा खजाना. धन्यवाद.
ए, नको ना शिवा, शिवा नको नको ना मार.
अरे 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 हे आईला विनाकारण त्रास देऊ नको, तिला तिची कामं करू दे रे बाबा.
मामा, माझी आई छान आहे.
हो रे.
छान.
अरे अरे तिला त्रास नको देऊ. हा ए हे बघ शिवा, मी तुझ्यासाठी कंच्या आणल्या,
कंचा.
खेळणार तू?
हा हा, मी खेळेन कंचा.
पण माझ्यासारखं तुला नाही खेळता येत ना, मी हुशार आहे या खेळात.
माझा शिवा पण हुशार आहे या खेळात,
मी पण हुशार आहे.
तू कधीच नाही खेळला ना
तरी पण हुशार आहे मामा.
असा? बघू
मी मी खेळल्या, कंचा खेळल्या.
असा
हा खेळला, मग खेळला.
घे. हा बघ माझा नेम कसा आहे,
हा, लागली लागली.
अब माझ्या शिवाचा पण लागतो, त्याचा पण नेम छान आहे.
त्या त्याची लागतच नाही गोटी. बघ
लागते त्याची गोटी, असं कसं तू नाही लागत म्हणतो? शिवा मार बरं.
आई लागते ना,
हा हा लागते लागते, मग हरव मामाला, मार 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 मार.
मारू. लागली. मी जिंकलो जिंकलो.
हो जिंकला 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 जिंकला.
चल घ्या परत.
परत
हा परत बघ माझा शिवा. आ, बघ हुशार आहे म्हणतो खेळामध्ये.
नाही लागली, तू हरला.
अब्बा शिवा, आता तुला परत एकदा नेम लावायचंय, आईसाठी नेम लावायचा आहे. हा चल घे. शिवा शिवा शिवा.
लागली.
बघ बघितलं, अरे शिवा हुशार आहे.
हो रे हुशार आहे माझा शिवा.
हा मग
हे मामा, मी तिकडे खेळू?
हा कुठे? हे बघ तिकडे जा, पण रोडच्या पलीकडे जायचं नाही बेटा, तिकडे गाड्या वगैरे येत असतात.
पण हा, आणि बाबा ऐक ना, तिकडे जर कुणी असे लहान मुलं वगैरे असतील ना तर त्यांच्याशी भांडण तंटा करायचं नाही. हा, कुणाला काहीच बोलायचं नाही. हा बाबा, गपचूप आपलं खेळायचं.
नाही.
हा चल जा जा
हे मामा, मला कंचा दे ना.
हम्म हा घे.
जा, आपलं खेळायचं आणि आपल्यासाठी खेळायचं.
कंचा.
<laughs> जा जा जा, सांभाळून जा आणि लवकर परत ये. हा मा, जा लवकर परत येशील, सांभाळून जाशील रे बाबा.
बाहुली आली मामा, बाहुली आली बघ. बाहुली बाहुली बाहुली.
अरे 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 अरे
शिवा, ए, कुठं ए, कुठं जातोय? शिवा, माझं ऐक ना, शिवा.
अगं सुवासिनी, याची ही आदत अजूनही अजूनही गेली नाही बघ. बालपणीपासून तो तिचे गालच पकडतो.
दादा, अरे लहानपणापासून ही मैत्री त्याला आवडते म्हणून. <laughs> बरं झालं बाळा तू आली आहेस. बस, मी चहा आणते.
हा, नको नको मामी, मला चहा वगैरे नको.
तर
मला तुम्हाला भेटायचं होतं ना, म्हणून आले मी.
बरं ठीक आहे, बस मी पटकन घेऊन येते.
कसं काय येणं झालं बेटा?
हा, मामा, तू मला सांगितलंस आणि मी मुंबईतल्या एका मोठ्या डॉक्टरांशी बोलले. त्यांना शिवाबद्दल सगळं सगळं सांगितलं आणि ते म्हणाले की आपला शिवा दुरुस्त होऊ शकतो.
अगं मग काय म्हणाले ते? काय? अरे वा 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 वा. खरंच ग मैत्री, किती गोड बातमी घेऊन आलीस तू.
आहे ना?
आणि ही बातमी माझी सुवासिनी ऐकेल ना तर खूप खुश होईल.
बोला, काय बोलायचंय? काय झालं? नाही म्हणजे मी यायच्या आधी तुम्ही दोघं काहीतरी बोलत होते ना, मग मी येत्या क्षणी असे गप्प का झाले?
सुवासिनी, तुला कसं सांगू ग?
कसं सांगू म्हणजे काय झालं? तुम्हा दोघांचे चेहरे असे पडले काय? हे बघा, मला मला दोघांपैकी कोणीतरी एक जण लवकर सांगा काय ते. माझं गाडीच आधीच खूप धडधडतो रे.
अगं आपला शिवा,
शिवा, शिवा काय झालं माझ्या शिवाला? हे बघा, मी तुम्हा दोघांना बजावून सांगते, माझ्या शिवाला जर काय झालं ना, मी कोणालाही जिवंत सोडणार नाहीये. काय झालं माझ्या शिवाला?
अगं आपला शिवा
शिवा
दुरुस्त होऊ शकतो.
हा ठीक आहे, शिवा दुरुस्त दुरुस्त माझा शिवा दुरुस्त होईल आणि येऊन मला असं घट्ट मिठी मारेल. जसं वेडेपणात जसं माझं लाड करतो ना, बरं झाल्यावर पण तसंच माझं लाड करेल. हो ना दादा, हो ना. मै मैत्री, हे काय झालं? तू अशी नाराज काय आहेस?
काय झालं बेटा?
काय झालं?
मामी, मी आता पुढे जे काही बोलणार आहे ना ते नीट ऐका. माझी तर हिंमत होत नाही सांगण्याची, तरी पण सांगते. शिवा नऊ वर्षाचा असेपर्यंत ठीक होता. त्याच्या बुद्धिशक्तीचा विकासही झाला होता आणि दुधात दिलेल्या औषधाने त्याची बुद्धिशक्ती कमजोर झाली हे तुम्हाला पण माहित आहे. पण डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या औषधाने तो पूर्णपणे दुरुस्त तर होईल खरा, पण
पण
पण काय?
पण त्याला निदान दोन लाखांचा खर्च येईल. आणि
आणि मी काय बोलते?
अगं सांग ना काय झालं?
आणि शिवा नऊ वर्षाचा असेपर्यंत त्याला जितकी नाती माहिती होती ना, तो त्यांनाच ओळखणार. कदाचित तो तुला ओळखणार नाही. आणि जर आम्ही त्याला सांगण्याचा प्रयत्न केला की तू त्याची सावत्र आई आहे म्हणून, त्याने ते स्वीकारलं तर ठीक, नाहीतर परत तो याच अवस्थेमध्ये येऊ शकतो. मामी,
काय ग, काय झालं?
दादा, माझा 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 शिवा मला सोडून चालला जाईल. हा, तर तो मला ओळखणार नाही केवळ यासाठीच की मी त्याची सावत्र आई आहे म्हणून. पण मला एक सांग दादा, तू आता इतक्या दिवसापासून बघत आहेस, मी कुठेतरी त्याला सख्या आईसारखं प्रेम देण्यास कमी पडते का? हा, सांग ना दादा, तो मला सोडून चालला जाईल, मला नाही ओळखणार. सांग ना, मला नाही ओळखणार का तो?
सुवासिनी, नियतीचा खेळच न्यारा आहे ग. एखाद्या छोट्याशा पाखराने लाख मेहनत करून गवतातून एक एक काडी आणायची आणि त्याचं घरटं तयार करायचं आणि आनंदाने म्हणायचं की हे माझं घर म्हणून. आणि अचानक सुटलेले सुसाट वादळाने त्याचं घरटं क्षणामध्ये उद्ध्वस्त करून टाकावं ना, अगदी तशीच तशीच अवस्था झाली ग तुझी. मग ह्याला त्या पाखराचं नशीब म्हणायचं की नियतीचा खेळ? हीच परिस्थिती आहे तुझी.
मामी, शेवटी काही झालं तरी तुला एक निर्णय घ्यावाच लागेल.
नाही मैत्री नाही, आता कुठला निर्णय आणि कुठलं काय ग? शेवटी एवढा पैसा आणायचा कुठून? आणि हो, हे माझं घर विकून मी जमावला एकदाचा पैसा आणि केला शिवाचा उपचार, तर त्याचा काय फायदा होईल जेव्हा तो माझ्या सुवासिनीलाच ओळख ओळखणार नाही? नाही मैत्री, माझा शिवा जसा आहे ना तसाच राहू दे त्याला.
पण मामा, तो पूर्णपणे दुरुस्त झाल्यानंतर नंतर आपण सांगू ना त्याला सगळं. आणि हो, जर देवाची कृपा असली ना तर तो नक्कीच ओळखेल मामीला, मला विश्वास आहे.
नाही मैत्री, तो जसा आहे तसाच ठीक आहे. निदान माझ्या सुवासिनी जवळ तर आहे तो.
नाही दादा, मी दुरुस्त करेन माझ्या बाळाला.
काय हे तुला सगळं माहित असू नाही?
दादा, तो मला ओळखेल किंवा नाही हा पुढचा भाग आहे, पण मला सांग की माझ्या जागेवर जर त्याची सख्खी आई असती तर तर तिने पण हाच निर्णय घेतला असता नाही ना? दादा, आईचं प्रेम स्वार्थी नसतं रे. आणि मी दुरुस्त करेन माझ्या बाळाला, माझा विश्वास आहे. माझा शिवा मला नक्की ओळखेल.
आता काय
शिवा,
माझ्या कंचा,
आता काय झालं याला?
काय झालं रे?
ए, काय काय काय?
माझ्या कंचा नेल्या त्याने तो भागवत.
कोणी कोणी नेल्या? त्या भगवत नेल्या?
बरं बरं, तू रडू नको, रडू नको.
बरं बरं, मी नवीन कंच आणून देईन.
नवीन कंचा देशील?
हा, नवीन कंच घेऊ आपण. हा हा, रडू नको बाबा.
नवीन आई, मामा नवीन कंचा देणार.
हा हा, नवीन. हा मग, हा, आपण नवीन कंच, नवीन कंच घेऊ. ये बस बाबा, बस, ये ये.
कंचा.
सुहासिनी, मी जरा बाहेर जाऊन येतो, बघतो पैशाची काय व्यवस्था होते. हं?
मामा
मामी मी पण येते हा.
गेला मामा.
मैत्री थांब. ज्या आईवडिलांनी शिवाच्या आयुष्याची राख रांगोळी केली आहे त्याच आईवडिलांच्या विरोधात जाऊन तू हे जे काही करतेस तर हे का करतेस हे मला माहिती आहे. पण बाळा, हे सगळं काही मला एकदा तरी तुझ्या तोंडून ऐकायचं.
नाही मामी, काही नाही ग, सहजच.
मैत्री, तुझ्या नजरेत शिवासाठी असलेलं प्रेम मी बघितलं. पण एक सांगू बाळ, या प्रयत्नात जर माझा बाळ बरा झाला नाही ना तर त्याला विसरून स्वतःचा संसार मान. आणि जर का शिवा बरा झाला तर मी तुला वचन देते, मी तुला माझी सून म्हणून स्वीकारेन. आणि माझ्या बाळानेच मला ओळखलं नाही तर त्या देवाला प्रार्थना करेल की माझ्या मैत्रीला त्याचा शिवा परत मिळो.
खरंच मामी खूप महान असते. बघते बघते ते नीच नालायक लोकांकडून जर काही पैसे काढता आले तर. येते मी.
बाहुली बाहुली गेले.
हो हा,
आई ते माझ्याशी बोलले नाही.
बाहुलीला घरी काम होतं ना म्हणून ती कामासाठी घरी गेली. हा, आता ती जेव्हा येईल ना तेव्हा मी सांगेल की माझ्या शिवाबरोबर बोल, शिवाबरोबर खेळ. हा चल बाबा, मी जाऊन आता आतमध्ये काम करू.
नाही आई, मला भूक लागली आहे.
तर मग हा, माझ्या बाळाला भूक लागली आहे, वरण भात खाणार?
वरण भात
वरण भात. चल ये. हा हा,
वरण भात.
आणते मी.
जेवण जेवण वरण भात.
शिवा शिवा वरण भात.
जरी जन्म दिला मी नाही, का तुझ्यात रे मनवाही. जरी जन्म दिला.
मी नाही का तुझ्यात रे मनवाही, का तुझ्यात रे घुटमळते मन तुझसाठी का रे रडते, व्याकुळ कसे मन होई रे बाळा मीच तुझी आई रे बाळा मीच तुझी आई रे. हे लेकरू ग माझ कस गोजीर गोजीर, माझ्या बाळाचं ग रूप किती साजर साजर. काळा टीका मी लावते याची दृष्ट मी काढते, माझ्या शिवाला न लागो देवा कोणाची नजर. डोळ्यात अश्रूंची घाई रे बाळा मीच तुझी आई रे बाळा मीच तुझी आई रे आई रे आई.